कमकुवत उसाची वजनदार प्रगती भाग-५. आपल्या देशामध्ये वैशिष्ट्यपूर्ण अशी असंख्य गावं आहेत. जसं की प्रत्येक गाव हे एका विशिष्ट पिकासाठी खास प्रसिद्ध आहे. तिथल्या मातीत, पाण्यात, वातावरणात त्या त्या पिकाच्या वाढीसाठी आवश्यक पोषक असे गुणधर्म असतात. तिथे त्या पिकाचे भरघोस दर्जेदार उत्पादन होते. यात ती सांगलीची हळद असो किंवा मंगळवेढ्याचा शाळू, कोल्हापुरी गूळ असो किंवा जळगावची केळी, त्या त्या भागातील ती पिकं खास प्रसिद्ध असतात. अशीच एक आगळीवेगळी पीक पद्धती महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरच्या निपाणी तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. इथली माती, पाणी आणि इथलं वातावरण हे तंबाखू पिकास अतिशय पोषक आहे. तंबाखू हे या भागातलं एक प्रमुख नगदी पीक. येथील शेतकऱ्यांना तंबाखू पिकांमधून ऊसापेक्षा देखील जास्त आर्थिक नफा मिळतो. या पिकाची एकच पडती बाजू म्हणजे तंबाखूच्या पानांची नेहमी खुडणी करण्याची आवश्यकता असते. त्यामुळं मजुरीवरचा खर्चही वाढत जातो. तरीही या भागामध्ये हे नगदी पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. करड्याळ हे महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये वसलेलं एक छोटंसं गाव. या गावातील प्रगतिशील शेतकरी जगदीश वाणी यांनी आमच्याशी मागील वर्षी संपर्क साधला. मागील वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांनी तंबाखू पिकाची लागवड केली होती. इथे रिले क्रॉपिंग पद्धतीनं पिकाची लागवड केली जाते. रिले क्रॉपिंग पद्धती म्हणजे एखाद्या पिकाची लागवड सर्वप्रथम करणं आणि मग ते पीक काढणीस तयार होण्याआधीच तिथं त्या शेतात दुसऱ्या नगदी पिकाची लागवड करणं होय. अशा पद्धतीनं येथे तंबाखू पिकाची लागवड सर्वप्रथम केली आणि नंतर पीक पक्व होण्याआधी सरीमध्ये ऊसाची लागवड केली. अशा पद्धतीनं जगदीशदादांनी सरीमध्ये ऊसाची लागण केली होती. आमच्यासोबत त्यांचा त्याच दरम्यान संपर्क झाला. त्यांना सरीमध्ये लावलेल्या ऊसाच्या जोमदार दमदार वाढीची अपेक्षा होती. त्या पद्धतीनं आम्ही जीवाणूंच्या मार्फत नियोजनास सुरुवात केली. या ऊसाच्या फुटव्यांची निर्मिती होण्यासाठी सायटोकायनिन या संप्रेरकाची निर्मिती करण्याची आवश्यकता असते. सायटोकायनिन या संप्रेरकाची निर्मिती मुळीच्या शेंड्यावर होत असते. हे संप्रेरक तयार करण्यासाठी प्रभावी अशा उच्च जीवाणूंचा वापर करण्यात आला. त्याचवेळी जे काही जीवाणू सरीतील ऊसास वापरण्यात येत होते त्याचा परिणामही बोधावरच्या तंबाखूवरही दिसून येत होता. सायटोकायनिन तयार करणारे हे जीवाणू स्फुरद या अन्नद्रव्याचं विघटन करतात. त्यामुळं तंबाखूच्या मुळीची वाढ खूप चांगल्या पद्धतीनं झाली. त्यामुळं झाडांचा बुंधा वाढण्यास, मोठा झाड होण्यास मदत झाली.
ऊसाची वाढ जलद गतीनं होण्यासाठी नत्रस्थिरीकरण करणाऱ्या अशा प्रभावीरित्या काम करणाऱ्या जीवाणूंचा वापर करण्यात आला. त्यामुळं ऊस वाढीसाठी चालना मिळाली, त्यांची जोमदार वाढ झाली. तशीच वाढ इकडे बोधावरच्या तंबाखूच्या पिकांवर देखील जाणवली. तंबाखूच्या ज्या भागांपासून आपल्याला आर्थिक उत्पन्न मिळतं तो भाग म्हणजे तंबाखूची मोठमोठी पानं. या पानांच्या आकारावर आणि वजनावर तंबाखूची गुणवत्ता आणि उत्पादन ठरतं. तंबाखूची वाढ पूर्ण झाल्यावर खोडांमध्ये जी साखर साठवलेली असते ती पानांमध्ये उतरण्यास सुरुवात होते. ही क्रिया जेवढी कार्यक्षम होईल तेवढं तंबाखूचं उत्पादन वाढतं. पालाश या अन्नद्रव्याची उपलब्धता करणाऱ्या प्रभावी अशा जीवाणूंचा वापर केल्यामुळं तंबाखूच्या पानांचं वजन वाढण्यास सुरुवात झाली. पानांचं वजन वाढीच्या अवस्थेमध्ये असताना त्या पानामध्ये गुणवत्ताही चांगली असावी लागते बरं का. तंबाखू पिकांच्या बाबतीमध्ये एका गोष्टीचं नवल वाटतं ते म्हणजे ठराविक गावामधील तंबाखूचा दर्जा हा उच्च असतो, त्यामुळं त्या भागातील तंबाखूला तिथे सर्वात जास्त दर मिळतो. त्या मानानं उर्वरित गावातील तंबाखूमध्ये तुलनेनं कमी दर मिळतो आणि ही गुणवत्ता सुधारण्यासाठी आम्ही सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध करणाऱ्या प्रभावी अशा जीवाणूंचा वापर करण्यात आला. कालांतरानं पुढे ऊसांवर चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी करण्यात आली, ज्यामुळं ऊसांवर त्याचा चांगला परिणाम जाणवला आणि तीच फवारणी तंबाखूवर देखील करण्यात आली. या फवारणीमुळं पानांची रुंदी मोठ्या प्रमाणामध्ये वाढली, पानांची जाडी वाढवण्यास मदत झाली. या सगळ्या काटेकोरपणे केलेल्या नियोजनाचा परिणाम कसा झाला तर मुळात ऊसासाठी वापरण्यात आलेले जीवाणू खतं ही ऊसासहित तंबाखूस देखील चांगली लागू झाली. दर्जेदार तंबाखूचं एकरी 1700 किलो उत्पादन हाती आलं. 1700 किलो उत्पादन हे विक्रमी उत्पादन आहे बरं का. त्याचे सौदे 147 रुपये किलोने झाले आणि त्यामुळं तब्बल 2.5 लाखाची मिळकत झाली. त्यासोबत खालील सरीमध्ये ऊसाची वाढ देखील जोमदार झाली. एरवी अशा प्रकारची वाढ रासायनिक खतांद्वारे आपणास पाहावयास मिळत नाही. ही सर्व करामत फक्त प्रभावी अशा जीवाणूंच्या सहाय्यानं झाली होती. तंबाखूच्या पिकाची काढणी झाल्यानंतर ऊसाची वाढ पूर्ववत होण्यासाठी बरेच प्रयत्न करावे लागतात. बऱ्याच वेळेस हा ऊस एकरी फक्त 40 टनांचं उत्पादन देतो, पण आता या ऊसाची वाढ चांगली झाली आहे. हा ऊस 60 ते 70 टनांचं उत्पादन गाठेल अशी अपेक्षा आहे. ऊस आणि तंबाखू व्यतिरिक्त काही ठिकाणी कांद्याची आणि मिरचीची रोपं देखील लावण्यात आली.
त्यामधून 4 क्विंटल कांद्याचं उत्पादन झालं आणि या सगळ्याची उसाच्या एका हंगामातील निव्वळ मिळकतीची बेरीज केल्यास एकरी ४.५ लाख रुपयापर्यंत होते. तात्पर्य असं की अन्नद्रव्याची उपलब्धता जीवाणूंच्या मार्फत वाढवली तर चांगलं उत्पादन, गुणवत्ता आणि उत्पन्न मिळवणं सोपं जातं. रासायनिक खतांच्या दुष्परिणामापासून जमिनीचं रक्षण होतं. शिवाय आपल्या जमिनीच्या सुपीकतेत वाढ होते. पुढील काळातल्या पिकांसाठी ती जमीन चांगली, निसकस, निरोगी तयार होते. ही करामत फक्त प्रभावी अशा जीवाणूंच्या वापराची आहे. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.